मग काय मंडळी, मजेत ना? मी पण मजेत. तर फ्रेंड, मी माया, स्वागत आहे तुमचं Maya's Marathi vlog मध्ये. अ, तर फ्रेंड्स, आता सकाळचे वाजलेले आहेत अकरा. माझे जे आहेत अ, ते बऱ्यापैकी कामं आवरून झालेले आहेत. अ, स्वयंपाक वगैरे आहे तो झालेला आहे आणि अ, मी आता तयार झालेली आहे. अ, संकू पण जो आहे तो रेडी झालाय. अ, श्रुतीची पण तयारी चालली, तर आम्ही चाललेलो आहोत बाहेर. अ, यो यो लागलं काय? काय लागलं? तर इथं संकूचे शूज घालणं सुरू आहे, अ, कारण की अ, मी, श्रुती आणि संकू अ, चाललेलो आहोत. इथं एक अ, शाळा आहे म्हणजे अंगणवाडी, तिथं आम्हाला जायचं आहे. अ, संकूचा अ, जो डो- डोस आहे दीड वर्षाचा, अ, तो देण्यासाठी. आणि आल्यापासून जे आहे मी ते अ, विचारतेय. एक अ, शेजारची जे ताई होती त्यांना मी विचारलं होतं, तर त्यांनी सांगितलं होतं की इथं पण जे आहे ते अ, डोस अंगणवाडीमध्ये दिला जातो. अ, तर आता मी जाते आणि तिथं जे आहे ते अ, त्यांना अ, चौकशी करून जे आहे ते विचारणार आहे की अ, काय कसं, आता काय माहिती नाही कसं विचारावं काय, पण बघू तिथे गेल्यावरती, कारण की इकडच्या बऱ्याच लोकांना जे आहे ते हिंदी कोणाला येतं कोणाला नाही येत. आता बघते तिथे गेल्याशिवाय, अ, विचारल्याशिवाय तर काय समजणार नाही. अ, आता आमचा स्वयंपाक वगैरे तर झालेला आहे. अ, थोडी भांडी वगैरे जी आहे ती राहिलेली आहे. अ, नाश्ता वगैरे ते पण करून झालाय. अ, श्रुतीची पण जी आहे ती आवरण्याची तयारी चाललेली आहे. ऊन तर भरपूरच आहे. थोडं टोपी वगैरे जे आहे ते घालून मी संकाला नेणार आहे आणि जवळच आहे इथंच, त्यामुळे काही टेन्शन नाही. अ, यांचं पण ऑफिसचं काम सुरू आहे, त्यामुळे त्यांना पण सोबत नाही घेऊन जात आहेत, कारण की प्रत्येक गोष्टीला त्यांना पण सोबत नाही नेत आहेत. जवळ आहे त्यामुळे मी आणि अ, श्रुती आणि संकू जातोय. अ, तर चला आता आम्ही अ, निघणारच आहेत. अ, तर फ्रेंड्स, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करत जा. तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईक करत नाही, अ, त्यामुळे थोडंसं अ, मला वाईट वाटतं, अ, कारण की तुमचा एक लाईक जो आहे तो मला खूप मोटिवेशन देतो. तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट करा. आम्ही अ, निघालो आहोत अ, संकूच्या अ, डोसची जी आहे ती अ, माहिती घेण्यासाठी. मी, श्रुती आणि संकू चाललेलो आहे. हे बघा संकू पण कसा आमचा बोट पकडून पकडून चालतो. संकू कोण आहे? कोण आहे संकू? तर हे बघा आम्हाला इथं हम्मा भेटली आहे संकूची. संकूला हम्मा भरपूरच आवडती, कारण की आम्ही जेव्हा ओटीला गेलो होतो ना फिरायला, तर अ, तिथं म्हणजे अ, सर्व जो रस्ता आहे तिथं हम्मा आणि तो कुत्तू असं काहीतरी त्याला सारखं दिसायचं. आणि आम्ही त्याला दाखवलं की तू इतका मागा लागायचा, ती हम्मा गेली मागा की परत म्हणायचा हम्मा हम्मा हम्मा, आमचं डोकं खायचं. श्रुतीला आणि मला तर भरपूरच वैताग आला होता, है ना श्रुती? कसं करायचं संकू? <laughs> हम्मा म्हणायचा आणि रडायचा, हम्मा म्हणायचा आणि रडायचा, असंच त्याचं जे सुरू होतं. आम्ही आता रस्त्यानंच आहेत, अ, फक्त इथं एक थोडा रस्ता आहे तो क्रॉस करून थोडं अ, समोर जावं लागतं. तर बघू आता तिथं काय कसं होतंय. तर संकू चल व्यवस्थित बोट धर पिल्लू. आमचा संकू मस्त असं बोट धरून चालते, त्याला जवळ घ्यायची गरज नाही आता. का पिल्लू? वा वा, संकूला असं बाहेर फिरायचं म्हणलं का तो एकदम खुश असतो. हे बघा ते हम्मा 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 हम्मा. चल बा बोट धर संकू चल.
आम्ही आता एक पाच मिनिटामध्ये तिथं पोहोचतो. श्रुती, मी आणि अ, संकू आलेलो आहोत अ, ह्या स्कूलमध्ये. तर ही जी स्कूल आहे आपली जिल्हा परिषदची स्कूल असते ना, अ, तशी जी आहे ही बँगलोरची स्कूल आहे आणि छान आहे बघा, बरीच मोठी आहे. अ, तर इथं जे आहे ना इथं व्हॅक्सिनेशन नाहीये. अ, त्या ज्या मॅडम आहेत अ, इकडं अ, खिडकीमध्ये आहेत बघा त्या. तर मी त्यांना विचारलं होतं की अ, इथे व्हॅक्सिनेशन वगैरे आहे का, तर त्या नाही म्हटल्या. आणि त्यांनी जे आहे ते एका अ, चिठ्ठीवरती जे आहे मला ऍड्रेस लिहून दिलेला आहे. अ, तर ते व्हॅक्सिनेशन जे आहे ते उद्या असणार आहे आणि गुरुवारी असणार आहे. मला वाटतं मी बरोबर टायमिंग वरती जे आहे ते <laughs> विचारण्यासाठी आली आहे, अ, कारण की अ, कसं आपल्याला माहिती नाही ना इथं कसं काय नवीन असल्यामुळं. तर आता आम्ही तिथं चौकशी केली, त्यांनी मला ऍड्रेस वगैरे पण दिलाय आणि फोन नंबर पण घेतलाय मी त्यांच्याकडून. त्या आता मॅडमला यांना मी कॉल करायला होते आणि विचारते. आणि संकूचं बघा चाललंय, चला तिथे खेळायला. कुठे जायचं पिल्लू? अ कुठं? हा, चल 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 श्रुती चल. कसं ग इथे तर सगळं ओलं ओलंच आहे. कसं काल पाऊस पडलाय ना इथं भरपूर, त्यामुळे थोडं ओलूच. बा माझ्या मागं मागं ये. खाली बघा. आणि इथं छान असे फुलं वगैरे आहेत, हे बघा छान वातावरण आहे स्कूल मधलं. आणि इथं जे आहे ना L K G U K G पासून तर पाचवी पर्यंत जे आहे ते स्कूल आहे. मी त्यांना विचारलं आता आणि मी विचारलं की तिथं फीज वगैरे असं काही आहे का, तर नाही म्हणे फीज वगैरे काहीच नाही. तर त्या ज्या मावशी होत्या, कारण की तिथलचे टीचर जे आहेत मला वाटतं त्या सुट्टीवर आहेत, तर त्या मावशी मला म्हणत होत्या की नाही तर फीज वगैरे काही नाहीये म्हणे. म्हटलं अरे वा बरं झालं, म्हणजे कसं <laughs> संकू जेव्हा मोठा होणार मी त्याला तिथेच टाकणार, कारण की दोन मिनिटाच्याच अंतरावरती आहे आमच्या रूम पासून. हे बघा आता आपला संकू इथं बसलाय खेळायला. हा हा कसं वाटतंय चंकू? बाळ इथं बस ना तू याच्यावरती. तर हे बघा, हा चंकू चंकू हाय कर, हाय कर पिल्लू, हाय कर, हाय. <laughs> संकू श्रुती व्यवस्थित उतर, थांब थांब संकू थांब. ते बघा ते बघा चंकू, ते बघा चंकू. संकूला असं खेळायचं म्हणलं का बाहेर खूपच आवडतं. हे बघा, आणि तुम्हाला इथे थोडस मला वाटतं आवाज पण येत असणार आहे याचा गाण्यांचा. तर तुम्ही जे हे मांग बघताय ना, हे बघा, तर आपण जाणार आहोत तिथं. पहिले तर संकूला श्रुतीला थोडस खेळवते, त्यानंतर तिथं जाणार आहोत आम्ही. तर ते आहे मंदिर, मला असं वाटतं साईबाबाचं मंदिर आहे, पण आम्ही अजून आतमध्ये कधी गेलो नाही, पण आता जाणार आहोत. थोडं संकूला खेळवते आणि मग तिथे जातो. संकू संकू कसं वाटतं श्रुती तुला? श्रुती तर बघा एकदम लहानच होती, ते लहान मुलांचं खेळायचंय पण जरा श्रुती पण आपली लहानच आहे म्हणा. संकू बघा संकू कसा खेळतोय. हे बघा अशी छान हे स्कूल आहे. जिथे जे चित्र आहे ना ते एकदम आपल्याला आपल्या लहानपणीच्या शाळेचं जे आहे ते आठवण करून देते. तुम्ही पण जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकलेले असाल तर तुम्हाला माहिती आहे की जिल्हा परिषद शाळेवरती हे असं जे आहे ते एक पेन्सिल असायची आणि त्यामध्ये एक मुलगा मुलगी एका साईडला आहे असं बसलेली असायची. मला म्हणजे माझी जी जिल्हा परिषदची शाळा आहे ना त्याचीच आठवण आली आता हे बघून खरंच. <laughs> आणि हे बघा इथे ते टेम्पल आहे. इकडचे टेम्पल ना खरंच खूपच छान असतात, असे रंगीबिरंगी त्याला डिझाईन असते छान. ते बघा वरती तुम्ही बघत असाल, हे बघा. हा ना मग लकडी की काठी, ते बघा संकल्प लकडी की काठी गाणं आवडतं बरं का. त्याला माहिती हा घोडा आहे, घोड्यावरती लकडी की काठी गाणं म्हणत असतो म्हणून गाणं. ते बघा लकडी की काठी, ते बघा, ते बघा संकूचं गाणं, ते बघा बघा कसं छान खेळतोय संका. हे सांग, हे छान असं मंदिर आहे. आता आम्ही याला एक प्रदक्षिणा घालतो.
ಒಳ್ಳೇದಾಗಲಿ ಸರ್, ನಮಗೂ ಒಳ್ಳೆ ಬುದ್ಧಿ ಕೊಡ್ಲಿ.
शंकू पाया पड, शंकू पाया पड. शंकूला आमच्या आवडतं देवतान. चला, त्याचं नाव तर मला नाही माहिती फ्रेंड्स, काय नाव आहे या मंदिराचं तर. पण तिथं आतमध्ये मला वाटतंय शिवलिंग असणार आहे. हो, महादेवाचं मंदिर आहे बघा. कारण की ते त्या याच्यावरून मला कळालं की महादेवाचं मंदिर आहे. म्हणजे आपली मूर्ती हे असते ना पिंड, आणि वरती असा आपली नागोबाची फणी असते, तसं जे आहे इथं आहे. त्याच्यावरून कळालं मला की इथं असं हळदी कुंकू जे आहे ते ठेवलेले आहे. आणि हे बघा कसं लावायचं शंकू बघा. चला हो,
मम्मी बाई इथं पण लावत असते.
आता आपल्याला जास्त काय माहिती नाही, त्यामुळे आपण कसं लावायचं ना. हम्म, अगं आपल्या घरच्या देवांना ठेवायचं असतं. चल सांगू काय काय घ्यायचं तुला, आणि जा जा.
पप्पाकडे.
संकूला काय करायचं काय माहिती नाहीये. हे बघा संकाचं पाया पडणार. आता ग बाई माझं लेकरू, ते बघा ते बघा कसं पाया पडतंय. चला किती हुशार आहे का बाई माझ्या चंकुड बाबू. चल बाई. संकुला ना ती मंदिरातली घंटी वाजवायची होती, त्यामुळे तो तिथून यायला तयारच नव्हता. आणि ते बघा आता पण तिथं मागच हात करणं चाललाय. कसं कसं करायचं तुला? ते बघा अशी घंटी वाजवायची म्हणतो, कारण त्याने एकदाच वाजवली होती आणि ती जरा उंच होती, मी त्याला पकडून आहे ते असं घंटी वाजवायला लावलं, पण त्याला तेच वेळ लागला. आता मी आताच संकूच्या व्हॅक्सिनेशनची जे आहे ते माहिती जी ती आहे काढली आहे. उद्या संकूचं व्हॅक्सिनेशन असणार आहे, तर आता यांना म्हटलं तो ऍड्रेस शोधा, म्हणजे आपल्याला उद्या जायला बरं पडेल. तर योगायोग असा झाला फ्रेंड्स, मी गेले होते तिथं संकूचं व्हॅक्सिनेशनसाठी विचारण्यासाठी, आणि तिथे साईडला मंदिर होतं. आम्हाला तर पहिले असं वाटायचं की ते मंदिर जे आहे ते साईबाबाचंच आहे का काय, कारण की मला एक याच्यावरती हसायला पण येते. म्हणजे जेव्हा पण आम्ही कुठं पण असं काही ऍड्रेस वगैरे सांगायचा असला का, तर आम्ही त्यांना सांगायचो की हे तिथं साईबाबाचं मंदिर आहे का हो, आपण असं सांगितलं ना. <laughs> तर मला त्याचं एक हास्य येतंय. आणि एक मेन गोष्ट म्हणजे आज सोमवार आणि आज मला तिथे महादेवाच्या मंदिरात जायला मिळालं, त्यामुळे मला खरंच खूप छान वाटतंय. आणि मी खरंच खूपच असं हे वाटतंय मला की तिथं मला जाण्याची संधी मिळाली, कारण की इथं मी एकटी असं मंदिरामध्ये तर कुठं अजून गेले नाहीये. आणि आज सोमवार होता, महादेवाच्या मंदिरात मला जायला मिळालं. मी लास्टला कधी गेले होते, शिवरात्र शिवरात्र होती ना, काय होतं का श्रुती? नाही, नागपंचमी होती ना, तेव्हा मी गेले होते पुण्यामध्ये असताना नवले हॉस्पिटलमध्ये जे आहे तिथं महादेवाचं मंदिर आहे तिथं. आणि आता इथं मला खरंच आज मिळालं ते तिथं पाया पडण्यासाठी, खरंच खूप छान वाटलं. आणि श्रुतीला संकुला पण जे आहे ते तिथून छान पाया वगैरे पडून आणलं, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असणार आहे.
मम्मी, ते पाणी पिल्यामुळे आपल्याला चांगलं लागलं.
हा, आणि संकू पण कसा पाया पडत होता एकदम असं खाली वाकून. मला संकूचं पण खूप नवल वाटतं, कारण की तो एवढा छोटा आहे आणि एकदम त्याला कळतं जय जय बाप्पा करायला. हे बघा इथं मागच खेळतोय, तेलाची बॉटली त्याने हातात घेतली आहे. आमचा अजून जो ओटीवरचा जो पसारा आहे तसाच अजून पडलेला आहे. आता थोड्या वेळाने मला मशीन लावावं लागणार कपडे धुण्यासाठी. आहे बघा संकू, संकुल पण बघा. हा हाय हाय कर संकू. त्या कसा राग येतो त्याला बघितलं का? काय पिल्लू का घे, उचल उचल, घे तू घे तू घे. काय नको छिची, हात धुजा, तेव्हा ते तोंडामध्ये हात घालतोय. तर चला आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो. आमचं जेवणाचा पण जो आहे तो टायमिंग झालेला आहे. अजून माझा स्कॉलरशिपचा फॉर्म भरायचा, तर सरांना मी आत्ताच कॉल केला होता व्हिडिओ क्लिक करायच्या आधी. तर तिकडे जे आहे संभाजीनगरला इलेक्ट्रिसिटी गेल्यामुळे आहे लॅब जे कम्प्युटर आहे ते बंद आहे, त्यामुळे ते सर म्हटले की मी थोड्या वेळाने जे आहे ते पाठवतो तुम्हाला. तर आता आज फॉर्म पण भरून टाकावं लागणार आहे, कारण की मला काल तर खूपच टेन्शन आलं होतं, इतकं रडायला येत होतं ना मला काल खूपच, कारण की इतकी इरिटेट झालेली मी, कारण की तो फॉर्म भरल्याशिवाय आपल्याला एक्झामचा फॉर्म पण भरता येणार नाही. आणि कारण की स्कॉलरशिपचा फॉर्म भरणं तो खूप गरजेचा आहे. स्कॉलरशिप मिळाल्यामुळे जे आहे ते आपण फीज वगैरे जे आहे ते पे करू शकतो. कारण की तिथं पण त्याचे कॉलेज आहे तिथं पण त्याची तीस पस्तीस हजार रुपये अशी फी आहे बी सी एची. पण कसं आपण कॅटेगरीमध्ये येतो त्यामुळे जे आहे ते याचा फॉर्म भरला, स्कॉलरशिपचा जर फॉर्म भरला तर जे आहे ते आपल्याला स्कॉलरशिप मिळणार. आणि तो फॉर्म जो आहे तो म्हणजे स्कॉलरशिपचे जे काही पैसे मिळतील ते आपण तिथं जे आहे ते पेमेंट त्यांना करू शकतो. तर चला आता आमचा जेवणाचा टायमिंग झालेला आहे आणि मी तुम्हाला दाखवते जेवायला काय काय बनवलं आहे. तर आज मी चपाती बनवली आहे आणि श्रुतीच्या आवडीची डाळ. श्रुती कोणती डाळ आहे ग तुझ्या आवडीची सांग जरा, कोणती डाळ कोणती डाळ बनवली मम्मी ना?
मूग डाळ, मूग डाळ,
मूग डाळ आवडते तुला? खरं खरं सांग कोणती डाळ आवडते?
मूग डाळ,
हम्म चुकली.
चिकनची डाळ.
आता देवाच्या मंदिरातून आलो आणि चिकनची डाळ म्हणते पाहिले की बावळट. <laughs> तर आज मी बनवलेली आहे उडदाची डाळ, कारण की उडदाची डाळ जी आहे ती आम्हाला खूप आवडते सर्वांना. म्हणजे पुण्यामध्ये होते मी त्या उडदाची डाळ बनवलेली होती आणि इथं आल्यापासून एकदा पण ती डाळ जी आहे ती बनवलेली नाहीये. तर हे बघा अशी जी आहे ती मसाला वाटून मी अशी ग्रीन कलर हिरव्या कलरची जी आहे ती डाळ बनवलेली आहे. आम्हा सर्वांना खूप आवडते. काय काय द्यायचं ते संकाचं बघा, संकाला खायचं अननस. काल आम्ही जरा बाजार वगैरे जे आहे ते आणायला गेलो होतो. श्रुती थोडंसंच दे. बाजार आणायला गेलो होतो आणि फळं पण घेऊन आलो होतो. तर हे जे आ, काय अननस आहे तर ते पंच्याहत्तर रुपये किलो होतं. तर यांना मी म्हटलं घ्या म्हणून. तर हे बघा मी असं कट केलं त्याला. आम्ही आम्ही बाहेर जायच्या आधी तर लेकरांनी बरंच संपवले, यांनी पण खाल्ले. पण ते काय होते जास्त खाऊन खाऊन ना गळ्यामध्ये असं टोचल्यासारखं वेगळंच असं काहीतरी होते. मला ना तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे आणि एक गोष्ट दाखवायची पण आहे. एक मिनिट. आता जेवण सुरू होते. तिच्या पप्पाचं पण जेवण झालंय, माझं पण झालंय आणि आता श्रुती जेवण करते हे बघा. आणि ती काय करते जेवायच्या टायमिंगला, तर बघा लसूण खात नाही, हा टमाटा आहे ते पण खात नाही. आता हे हेल्दी हेल्दी असते का नाही आपल्या खा आपल्याला खाण्यासाठी? तर बघा ती सगळं काढून टाकते, कढीपत्ता पण तिने काढून टाकलाय. तुमचे पण मुलं असेच करतात का? ते पण असंच जेवणाच्या वेळेस लसूण आणि कांदा, लसूण कांदा परत टोमॅटो कढीपत्ता असंच काढून टाकतात का?
हे बघा, मम्मीने पण मम्मीने पण हे काढून टाकलेले आणि माझं नाव घालते.
कमेंट हम्म, ते लसूणचं ते जे आहे ते टक्कर होतं. ती नेहमी जे आहे ते असंच काढून टाकत असते. कमेंट करून नक्की सांगा तुमचे पण मुलं असे करतात का? तर बघा तिला सांगितलं, तुम्हाला सांगते तर ती बघा कसं वाकडं तोंड करते. <laughs>